नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. बातमी आहे बीजेपीच्या गोटामधनं. बीजेपीचे किरीट सोमय्या चर्चेमधले नेते आणि आरोप बाहेर काढणारे, महाराष्ट्रामधले एक नंबरचे नेते, आरोप बाहेर काढणारे. आता हे किरीट सोमय्या भाजपमध्ये नाराज असल्याचं समजतं आणि तब्बल 6 वर्षानंतर ठाकरे शहा यांच्या पत्रकार परिषदेमधनं देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला बाहेर जायला सांगितली, ही त्यांनी नाराजगी ओपन पत्रकारांना सांगितलेली आहे. आता त्यांनी हीच का वेळ निवडली, हीच योग्य वेळ का त्यांना वाटली, असे बरेचसे प्रश्न अनुत्तरित राहतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता किरीट सोमय्या बीजेपीवरती नाराज आहेत का आणि किरीट सोमय्याच्या म्हणण्यासारखं बीजेपीमध्ये त्यांना कोणतं पद भेटत नाही का, हा प्रश्न आता उपस्थित होतो आहे. म्हणजेच किरीट सोमय्यासारखे किती नेते भाजपमध्ये नाराज आहेत त्यांच्या कार्यकारिणीवरती, आता असा प्रश्न या निमित्ताने, किरीट सोमय्याच्या निमित्ताने उपस्थित होतोय. यावरती आपलं काय मत आहे, आपण ठामपणे कमेंटमध्ये कमेंट करून कळू शकता. धन्यवाद.